नव्या जुन्या गोष्टींची सांगड घालत अगदी जिव्हाळ्याचे विषय असो किंवा विषय असो गंभीर, अशीच तुमची साथ आहे म्हणून तर आम्ही पण असतो नेहमीच खंबीर. प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्याचा आमचा असतो अट्टहास, कारण तुम्ही आहात आमच्यासाठी खास. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री.दिलीपशेठ पुंड, माजी नगराध्यक्ष, संगमनेर नगर परिषद, संस्थापक अध्यक्ष, जयहिंद नागरी सहकारी पतसंस्था, तसेच गगनगिरी स्टोन क्रेशर, प्रोप्रायटर श्री.मनोज दिलीप पुंड, अॉफिस मनोज ट्रेडर्स, पुणे नाशिक रोड, गणेशनगर, मुक्काम पोस्ट मेंढवण, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. ऑफिस संपर्क 02425226546, मोबाईल नंबर 9850628884 आणि 9011228444. आणि हॉटेल दुर्वा सेलिब्रेशन बार अँड फॅमिली रेस्टॉरंट, संपर्क मातोश्री लॉन्स जवळ, अकोले बायपास रोड, संगमनेर. प्रोप्रायटर श्री.स्वप्नील दिलीप पुंड, मोबाईल नंबर 9096243956.